अभिवादन करतो. खरं तर वेळ भरपूर झाला. संचालकांनी अतिशय चांगलं संचालन इथं केलं आणि ते थोडे चुकले. त्यांनी मला असं म्हटलं का दिव्यांगांचा विठ्ठल इथं आला. ते उलट म्हणाले पाहिजे, बच्चू कडूचा विठ्ठल समोर बसलेला आहे, मी त्यांचा विठ्ठल नाही. कारण हे सगळे कष्टाळू गरीब शेतकरी मजूर निराधार जे जे काही वंचित आहे, कष्टकरी आहे आणि अतिशय इमानदारीनं जगणाऱ्या लोकांसाठी आमचं प्राण आहे, आमचा जीव आहे. ज्यांच्या घरात एकही पैसा बेमानीनं जात नाही आणि अख्खं आयुष्य ते इमानदारीनं जगतं. 70,000 रुपये महिना असणारा तलाठी जर टेबल खालून पैसे घेत असेल तर ही अवलाद अफजल खानापेक्षाही बेकार आहे, कोणी असू देतो. आणि ही फाडलीच पाहिजे, त्याचं पोटच फाडलं पाहिजे. मी या विचारानं चालणारा एक साधारण कार्यकर्ता आहे. मी आयुष्यात नेता कधीच व्हायचं नाही ठरवलं आहे. एक सामान्य माणसाचा कार्यकर्ता व्हावं, देशासाठी झटावं, जगावं. इथं असणारे माणसं कुठल्या जातीचे आहे, धर्माचे आहे, पंथाचे मलाही माहीत नाही, पण त्यांच्या नशिबी दुःख आहे हे बच्चू कडूला माहीत आहे आणि म्हणून आमचा तुमचा सेवक आम्ही आहोत. आम्ही जातीसोबत, धर्मासोबत, झेंड्याच्या रंगासोबत नातं जोडत नाही, तर आमचं नातं दुःखासोबत जोडतोय. बरेच राजकारणी लोक जातीसोबत नातं जोडतात आणि आम्ही दुःखासोबत नातं जोडणाऱ्यापैकी आहोत. ज्या छत्रपती शिवरायानं या राज्यामध्ये ज्या जिजाऊनं छत्रपतीला सांगितलं आणि ठणकावून सांगितलं का शिवबा लाख मेले तरी चालेल, राज्य डुबलं तरी चालेल, पण रयत डुबता कामा नये. रयत महत्वाची आहे, ही माणसं महत्वाची आहे, त्याच्यासाठी आम्ही हे राज्य स्वराज्य निर्माण करतो आहे. आणि त्याला जर कोणी हात लावत असेल, त्याला विनाकारण छळण्याचा प्रयत्न करत असेल तर बच्चू कडूवर पहिलेच 350 गुन्हे दाखल आहे, अजूनही अंगावर घ्यायची आमची तयारी आहे. आम्ही सोडत नाही, थांबत नाही, डरत नाही, कोणाला आम्ही भीत नाही. आमचा या जगामध्ये कोणी नेता नाही आणि म्हणून आम्ही हे काम अतिशय स्पष्टपणे करतोय, ताकदीनं करतोय. कारण बच्चू कडूला तिकीट मागायला दिल्ली आणि मुंबईला जावं लागत नाही, ते तुमच्या हातून भेटतं आणि म्हणून बच्चू कडू ठामपणे उभा राहतं. कारण या सामान्य माणसासाठी आवाज का उठवत नाही लोक?
75 वर्षाच्या इतिहासामध्ये या दिव्यांगाचा आवाज त्या सभागृहानं कधीच ऐकला नव्हता, कधीच पाहिला नव्हता. दिव्यांगाची साधी लक्षवेधी झाली नव्हती, तारांकित झाला नव्हता. एक बच्चू कडूला त्या मतदारसंघातल्या लोकांनी आमच्या निवडून दिलं म्हणून तुमचा आवाज त्या विधानसभेतल्या भिंतीनं ऐकला, मंत्र्यानं पण ऐकला आणि मुख्यमंत्र्यांना पण ऐकावं लागला. असा जोरदार तडाखा आम्ही मारलेला आहे, अशी जोरदार लढाई आम्ही लढलो आहे. आणि म्हणून मुख्यमंत्र्याचं खास करून आभार मानेल का एक असा मात्र मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे का ज्यांनी दिव्यांग मंत्रालय आमच्या एका हाकेवर, एका बोलण्यावर निर्माण केलं. पण निव्वळ दिव्यांग मंत्रालय निर्माण करून चालणार नाही. माझ्या दिव्यांगांना घरापासून तर त्याच्या रोजच्या पोटापाण्याच्या प्रश्नापर्यंतही ही लढाई अजून चालू ठेवणार, कुठेही आपण थांबणार नाही, हे मुद्दामून तुम्हाला आम्ही सांगतो आहे. आज आमचे मकरंदजी बुडकेदादांनी हा कार्यक्रम घेतला, त्यांचाही मी आभार मानतो. आमच्या ताई इथे आहे, अरविंद दादा पिसे आहे, सर्व कार्यकर्ता इथे उपस्थित आहे. मला त्यांना पाहून खरं तर हिंमत येतंय. दोन पाय नाही, दोन हात नाही, तरी जगण्याची जिद्द मात्र सोडली नाही. ही ताकद आहे या महाराष्ट्राची, हा जोश आहे. ज्याला दोन पाय असतं, दोन हात असतं, ज्याचे डोळे चांगले असतं, ज्याचे कान चांगले असतं, भरदस्त बांधा असतं, पण जगण्याची हिंमत हारलेला असतं, त्यांनी यांना पाहिलं पाहिजे की ये क्या चीज है, हे काय कुठल्या दिलानं हे जगतात, हे पाहणं फार महत्वाचं आहे. अहो सगळ्यांसाठी, चांगल्यांसाठी तर सगळेच भांडतात, पण जिसका कोई नहीं उसका खुदा यारो. आपण अशी एक म्हण रुजू झाली पाहिजे या महाराष्ट्रामध्ये, जिसका कोई नहीं उसका प्रहार यारो, बच्चू कडू यारो. अशा प्रकारचं एक वातावरण या महाराष्ट्रामध्ये कसं निर्माण होईल. रोज आम्हाला 750 फोन येतात, तासाला 70, तासाला 70 फोन, किमान 1000 ते 1500 मॅसेज असतो आणि सकाळी 5 वाजता उठून त्या मॅसेजला उत्तर देण्याचं काम करतोय. तुमचे मत मला भेटन हे मला माहित नाही, हे मतासाठी नाही आहे, पण आशीर्वाद भेटल्याशिवाय राहणार नाही हे बच्चू कडूला ठाम माहित आहे. आणि म्हणून आशीर्वादासाठी जगता आलं पाहिजे, मतासाठी तर सगळेच जगतात. मतदान आलं का मग काय काय वाटप आपण करतोय, काय काय आपण करत नाही. वाटप केल्यानं थोडं मन भरतंय. एखाद्या मायले मोठा चांगला असा बंगला बांधून द्या आणि पुत्राची सेवाच, पुत्रानं सेवा केली तर त्या मायला त्या बंगल्याचा काही अर्थ उरत नाही.
अर्थात यांच्या दुःखासोबत एकरूप होता आलं पाहिजे. नेता म्हणजे तो का जो दुःखासमोर असतो. नेता म्हणजे जो तुमच्या अडचणीत धावून येतो. नेता म्हणजे जो का तुम्ही जेव्हा जेव्हा तुमचं पोट दुखत असेल त्याला थोडासा तरी कळ आला पाहिजे, त्याला थोडासा तरी वेदना त्याच्या चेहऱ्यावर जाणवल्या पाहिजे. त्याचं नाव आमदार आणि खासदार आहे, हे आम्ही विसरलो आहे. आज आपण पाहतोय का या सगळ्या व्यवस्थेमध्ये शेतकरी रोज मरतोय, दिव्यांग आपण पाहतोय त्याच्या हाती काय आलंय. आता अरविंद पिसे साहेबांना सांगितलं का दरवर्षी उत्पन्नाचा दाखला जर तहसीलदार मागत असेल तर त्याच्या थोबाडीत मारायला आल्याशिवाय राहणार नाही. याच्यानंतर दरवर्षी उत्पन्नाचा दाखला द्यायची गरज नाही, बिलकुल नाही. असं GRI नाही, कायदा पण नाही आहे. आणि असं जर मागितल्या जात असेल तर त्याच्या थोबाडीत आम्ही मागू. आपण पाहतोय का अशा प्रकारची अवस्था कोणी निर्माण करत असेल पैसे घेऊन, ज्यांना 1 लाख रुपये महिना भेटतं त्यांनी दिव्यांगाला जर फेरी मारायचं काम पडत असेल तर मी सांगतोय अशा नालायक लोकांच्या विरोधात जे जे काय करता येईल ते करा, कायद्यानं करा. आणि कायदा जर ऐकत नसेल तर कायदा तोडून करा, तोडून करा. आणि मग याच्यासाठी आपण एकत्रित झालो पाहिजे. तो आमचा दिव्यांग आहे, अंध आहे, त्याला घरकुल नाही, भाड्यानं राहतं. किती वर्षाची योजना, जेव्हा हा देश स्वातंत्र्य झाला तेव्हापासूनची योजना आहे घरकुल. सगळ्या पक्षांचे राज्य गेले पण अंधाले अजून घरकुलच भेटलं नाही हो. मग राज्य बदलून केलं तरी काय आम्ही? राज्य बदलून काय केलं आम्ही? काय साध्य केलं? मी सभागृहामध्ये म्हटलं होतं का बजेटच्या पहिल्या पानावर दिव्यांगाचं नाव असलं पाहिजे, बजेट तिथून सुरू झालं पाहिजे. योजना कोणासाठी असल्या पाहिजे? जो अधिक कष्टकरी आहे, जो अधिक अडचणीत आहे त्याच्यासाठी योजना असल्या पाहिजे. ज्याचे पाय चांगले आहे, हातही चांगले आहे, अडचणही नाही आणि मतासाठी योजना सुरू करत असेल तर त्याचा धिक्कार सुद्धा केला पाहिजे. श्रममूल्य महत्वाचे आहे. जो अधिक कष्ट करेल त्याला लुटण्याची व्यवस्था आणि कष्ट न करता देण्याची व्यवस्था निर्माण होत असेल तर भाई इसमें गडबड आहे, इसमें जरूर गडबड आहे. हे गडबड आम्ही सहन करता कामा नये. आणि म्हणून आम्ही याच्यासाठी आम्ही कधी परवाच नाही केली, कधी परवा करत नाही. आणि मग ते परवा न करता तुमच्या सामान्य माणसासाठी आतापर्यंत किमान 4 कलेक्टर ठोकले असेल आम्ही, गर्वानं सांगतोय. माझ्यासाठी थोडे ठोकले, माझ्या जमिनीसाठी थोडे ठोकले. अरे दिव्यांगाचा साधा शासन निर्णय कायदा असताना करत नसेल आणि शासन निर्णय असताना अंमलबजावणी करत नसेल तर तू आमच्या कामाचा नाही, काही कामाचा नाही.
आणि मग कायद्यानं म्हणतोय तर कायदा जर चुकवणारेच लोक असेल तर त्याला कायदेशीर भाषा काय समजून सांगायची? रोज काय कायदा जर पायदळी तुडत असेल तर उसके लिए कोई कायदा नहीं है. या सामान्य माणसाच्या कष्ट करणाऱ्यासाठी ही सगळी पंढरपूरची वारी लोक पंढरपूरला जाऊन करतोय, बच्चू कडू आपल्या घरापर्यंत जाण्याची व्यवस्था करतो, ती वारी आम्ही करतोय. मग या वारीसाठी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाची गरज आहे. राजकारण काय असेल ते जाऊ दे चुल्यात तिकडे, हा काही राजकीय कार्यक्रम नाही आहे, हा सामाजिक कार्यक्रम आहे. आणि मग या सामाजिक कार्यक्रमामध्ये आपण सर्व ज्या ज्या कर्मचाऱ्यांचा आपण इथं सत्कार घेतला, काही चांगलं काम करणाऱ्या लोकांचा सत्कार केला, त्याच्यामधल्या भावना खूप चांगल्या असतात. तर या सगळ्या सत्कारामुळे एक शाल खांद्यावर पडल्यानंतर त्याला त्याची जाणीव असली पाहिजे, ते जाणीव ठेवून त्यानं ते काम केलं पाहिजे. आणि सगळेच कामं काही आम्ही पाहतोय पगार भेटते म्हणून करायचं नसतं. ज्या पांडुरंगानं, ज्या आमच्या तुकाबानं, ज्ञानेश्वरानं, ज्या चोखामेळ्यानं सांगितलं त्याचा एक अभंग डोक्यात घेऊन आयुष्य काढलं म्हणजे सगळ्या समाजाचं आयुष्य चांगलं होते आणि त्याचं स्वतःचं सुद्धा आयुष्य अधिक उज्ज्वल झाल्याशिवाय राहत नाही. सुंदरता भजन करने से नहीं आती, सुंदरता सही रूप में अगर अपने जिंदगी में लाना है तो भजन में जो लिखा है वो हमारी जिंदगी बनना चाहिए, वो हमारा काम बनना चाहिए. या पद्धतीनं आम्ही काम केलं तर माझ्यासारखा साधारण बच्चू कडू, ज्याचा बाप आमदार नाही, खासदार नाही, आमच्या घरात कोणी ग्रामपंचायतची पायरी चढला नाही, तो बच्चू कडू 4 वेळा निवडून येतोय, बगर पक्षाचा, बगर जातीचा, बगर झेंडा न लावता, बाई पैसे न वाटता निवडून येतोय. हे सामान्य माणसाची ताकद आहे, ये नेताओं की ताकद नहीं है, ये पैसों की ताकद नहीं है, हे सामान्य माणसाच्या आशीर्वादाची ताकद आहे. आम्ही ह्या महाराष्ट्राला दाखवलं तर तुम्ही सामान्य माणसाच्या घरापर्यंत जाल तर तो तुम्हाला शिखराच्या सगळ्यात उंच शिखरावर नेऊन दिल्याशिवाय राहणार नाही. पैसे तर कुठेही कमावता येतो हो, पैसा आयुष्यात काही पुरत नाही, पण केलेलं काम उरून आयुष्यभर आणि त्याच्या पूर्ण परिवाराला उरून पुरल्याशिवाय राहत नाही. या सामान्य माणसाच्या अडचणीसाठी अरविंदराव 2-3 गुन्हे दाखल झाले पाहिजे. माझ्यावर 350 आहे तर माझ्या कार्यकर्त्यावर 100 तर गुन्हे दाखल पाहिजे ना. तो आमचा कार्यकर्ता अगर गलती करता है तो ठोक दो साले को, देख लेंगे फिर. आणि मग अशा भूमिकेनं आम्ही एकत्र करण्याचा प्रयत्न करतो आहे. आपल्या सर्वांचं इथे प्रमोद असेल, सगळ्यांनी जे काही काम केलेलं आपल्या सर्वांसाठी ही लढाई आम्ही शेतकऱ्यांचं आम्ही पाहतोय. इथे त्याला भाव भेटला तर 1500 रुपयाची काय गरज आहे? म्हणजे लेक लाडकी म्हणायचं आणि लेक लाडका शेतकऱ्यांना मराचं काय?
अरे बाबा, तो लाडक्या शेतकऱ्याचीच लाडकी बहीण आहे ना, त्याला भाव द्या ना. आम्हीच तुम्हाला 1500 रुपये महिना देतो, तुम्ही काय आम्हाला देता? तुम्हारी क्या औकात है जो हमको चलाते, हम आपको चलाते हैं. सुबह से सकाळपासून जर आम्ही पाहिलं, सरकार कोणाचंही असू द्यावं, मी त्याचं काही पर्वा करत नाही, पण सकाळी टूथपेस्ट जरी घेतलं ना भाऊ, तरी आम्ही पैसे देतो सरकार. दात घासले का पैसे, चहा पेला तर पैसे, जेवण केलं तर पैसे, सकाळी तर संध्याकाळपर्यंत आम्ही टॅक्स मधून पैसे देतो ना. तुम्ही महिन्याचे देता, आम्ही तुम्हाला रोज पैसे देतो, त्याचं काय? मग आमच्या कर्मचाऱ्याला, कलेक्टरला जर 2.5 लाख रुपये महिना आहे, तर माझ्या 10 एकर शेतकऱ्याला किमान 50-60 हजार रुपये तर महिना पडला पाहिजे. इतनी विषमता क्यों है? इतनी तफावत क्यों है? प्रश्न ह्या विषमतेचा आहे. लढाई जाती धर्माची नाही आहे, लढाई भगव्या हिरव्या निळ्या झेंड्याची नाही आहे, लढाई आर्थिक विषमतेची आहे. ज्याला दोन पाय नाही त्याच्यासाठी सरकार पहिले 200 रुपये महिना होता, मग 600 केला, आम्ही लढलोय, 1000 केला, पुन्हा भांडलो, मग 1500 केला, आता 6000 घेतल्याशिवाय मतच मारायचं नाही कुणाला. आपणही सांगून द्यायचं का आम्ही सगळे दिव्यांग सगळ्या जाती धर्मात आहे, तुझं वाटोळं केल्याशिवाय राहणार नाही. आणि मग जातीचं जर धर्माचं जर आम्ही पाहतोय आवाज ऐकला जातं, तर मग कष्टकरी कामकरी शेतकऱ्याचा आवाज का ऐकला ना जात? कारण आम्ही एकत्रित नाही. आम्ही झेंड्याच्या रंगावर विभागून ठेवलेली राजकीय व्यवस्था इथं निर्माण केली. जाती पातीच्या नावानं मतं घेणारी व्यवस्था निर्माण केली, कारण मनगटात जोर नसतं त्यांचं. जो नामर्द की औलाद होती है वो जात और धर्म का नाम आगे निकालता है, और जो मर्द होता है वो काम करके मत लेकर आते जाता है. आणि म्हणून ही अशी व्यवस्था निर्माण झाली पाहिजे जिथं सामान्य माणूस पालखीत बसला पाहिजे. त्या सामान्य माणसं, मी पहिल्यांदा आमदार झालोय आणि एक म्हातारी फक्त तहसीलमध्ये बसून होती 4 वाजेपर्यंत. त्याच दिवशी तहसीलदाराची मिटिंग घेतली अख्ख्या यंत्रणेची. म्हटलं आता सामान्य माणूस तहसीलमध्ये येणार नाही, आपणच गावात गेल्याशिवाय राहणार नाही. आणि 45 दिवस मी आणि माझ्या तहसीलमधले सगळे अधिकारी गावात फिरलोय. गावात त्या असे मेळावे घेऊन गावागावात, तिथंच झेरॉक्स मशीन, तिथंच सगळं, ऑल the bell सगळं तिथं. एकूण अर्ज लिहिणारा माणूस पण तिथं होता, झेरॉक्स काढणारा तिथं होता, फोटो काढणारा तिथं होता, आणि त्या अर्जावर सँक्शनची सही मारणारा सुद्धा तिथेच होता. वन डे में सब काम, एका दिवसात तफा.
मग अशी व्यवस्था निर्माण केली पाहिजे. पिक्चर में देव दिखता है वो नहीं, हम जो करेंगे वो पिक्चर में दिखना चाहिए. अशा प्रकारची व्यवस्था आपण तिथं करतो आहे. आणि या सामान्य माणसासाठी आता घरकुल योजना आपण आणली धर्मवीर आनंद दिघे यांच्या नावानं, ते लगेच आपण पाहतोय का त्याची लगेच सुरुवात होणार आहे आणि ते 1.25 लाखच भेटणार आहे. 1.25 लाखात काय होतं? काहीच होत नाही. एका आमदाराचं बाथरूमच 5 लाखाचं आहे आणि दिव्यांगाचं 1.25 लाखाचं घर कसं होणार आहे? आणि त्याच्यासाठी आम्ही भांडतोय, त्याच्यासाठी लढा उभा करायचा आहे. आता आपण सगळ्यांचं मी पुनश्च सर्व शेतकरी, शेतमजूर, आमच्या विधवा भगिनी असेल, बांधकाम कामगार असेल, या सगळ्यांचं आभार मानतो, सगळ्यांना धन्यवाद देतो. हा राजकीय मी कार्यक्रम नाही आहे. मी बोललो असेल तर कोणाला बेकार वाटू शकतं, पण तुमच्यासाठी, सामान्य माणसासाठी हे बोलणं फार महत्त्वाचं आहे. हल्ली ते कोणी बोलत नाही आणि त्याच्यामुळं आम्हाला बोलावं लागतं. माझ्यासारखे 4-5 जरी आमदार त्या सभागृहात बोलणारे झाले तर मग मेळावे घ्यायची काम पडणार नाही. आम्ही पाहतोय या सगळ्या व्यवस्था जाग्यावर होण्याची व्यवस्था आपण तिथं निर्माण करू. आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.